जागरण गोंधळ हे दोन शब्द महाराष्ट्रातल्या घराघरात प्रचलित आहेत. अगदी लहान मोठ्या मुलांना सुद्धा माहीत आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का की जागरण गोंधळ हे दोन्ही शब्द जरी एकत्र आपण वापरत असू तरी सुद्धा या दोन्ही शब्दांच्या मागे कथा आणि परंपरा वेगळ्या आहेत आणि त्याच आज आपण जाणून घेणार आहोत. तर तयार आहात ना मंडळी जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्रीयन परंपरा सारिकासोबत प्राईम संवादच्या आजच्या भागात? तर महाराष्ट्रात प्रत्येक गावाला वेगवेगळी परंपरा आहे, सगळ्यांच्या वेगवेगळ्या रीतीभाती असतात, पण जागरण गोंधळ मात्र सगळ्यांच्याच घरी असतं. लग्न कार्य झालं की जागरण गोंधळ करणं ही अगदी कॉमन गोष्ट आहे. पण आपण ना जरा अजून खोलात जाऊन जागरण आणि गोंधळ या दोन्ही गोष्टींचा अर्थ नीट समजून घेऊयात. तर आता जागरणाचा शब्दशः अर्थ घेतला तर रात्रभर जागून काढणे किंवा जागरण करणे असा होतो. पण देवाला जागृत करण्यासाठी जागरण केलं जातं. प्रत्येक घराण्याला एक कुळधर्म, कुळाचार असतो आणि तो आपल्या प्रथा परंपरेप्रमाणे आपल्या घराण्यात चालत आलेला असतो. श्री खंडेरायाच्या कुलाचारात कुळधर्मचा उद्धार करण्यासाठी घरातील लग्न, मुंज, घरभरणी अशा शुभ कार्यप्रसंगी जागरण करतात. रात्रभर घरासमोरील अंगणात वाघ्या मुरळीच्या साथीनं जागरण पार पडतं. ही देखील महाराष्ट्रातील एक समृद्ध अशी लोककला आहे आणि वाघ्या मुरळी म्हणजे या लोककलेला जिवंत ठेवणारे लोककलावंत आहेत. आता खरं सांगायला गेलं तर जागरण आणि गोंधळ हे थोड्या फरकानं एकसारखेच आहेत आणि आपल्याला त्यांच्या मांडणीतून ते लक्षात येतच. जागरणासाठी अंगणाच्या मध्यभागी पाट मांडला जातो, त्यावर स्वच्छ वस्त्र टाकलं जातं. वस्त्रावर अष्टदल काढून किंवा धान्याची रास ठेवून त्यावर कलश आणि नारळ ठेवला जातो. कलशाजवळ विड्याच्या पानावर सुपारी ठेवून खंडोबाचा टाक किंवा मूर्ती ठेवतात. पोटाभोवती उसाच्या 5 टाचांचा मखर करून त्यावर फुलमाळ अडकवली जाते आणि भंडारा लावून जागरणाला सुरुवात होते. पूजा मांडलेल्या जागेला चौक म्हणतात. या चौकासमोर वाघ्या मुरळी नाचतात आणि देवाला जागरणाला येण्याचं आवतान देतात. वाघ्याच्या हातामध्ये डिमडी व मुरळीच्या हातामध्ये घाटी म्हणजेच घंटी असते आणि बाकीच्या मंडळींकडे तुंतुन असतं. आता तुम्हाला तर माहीतच असेल की जागरणामध्ये 5 पावली, तळभरणी, कोटम भरणे, घटस्थापना, लंगर तोड, ओझं उतरवणं असे सगळे विधी असतात. आणि हो, तळी भरताना खंडोबाचा जयघोष केला जातो, तोही उत्साहानं. कैलास राणा शिवचंद्रमोळी या शंकर स्तुतीनं जागरणाला प्रारंभ केला जातो. देवतांना आवाहन करत गणगवळण म्हटली जाते. खंडोबा, म्हाळसा, बानाई यांचं वर्णन करणारे मल्हारीच्या कथा सांगितल्या जातात आणि या सर्व पात्रांचं नाट्यरूपी कथा सादरीकरण वाघ्या मुरळी करतात. जागरणाचा पूर्वरंग आणि उत्तर रंग असे दोन भाग होतात. यामध्ये खंडोबानं दैत्यांचा केलेला संहार, खंडोबांचं म्हाळसाचे लग्न, खंडोबा बानाईचं लग्न, खंडोबा, म्हाळसा, बानाई यांच्या विरहाचं वर्णन केलं जातं आणि या क्षणी वाघ्या मुरळी हे खंडोबाचे दूत असतात.
पूर्वी ज्यांना मुलं होत नसे असं दाम्पत्य देवाला नवस करून पहिलं अपत्य देवाला अर्पण करायचे आणि मग त्यातील मुलगे हे वाघ्या म्हणून, तर मुली या मुरळी व्हायच्या. भिक्षुकी करून पोट भरायच्या आणि लोकांच्या शुभकार्यात जागरण करणं हा त्यांच्या जीवनाचा प्रवास असायचा. पण ही प्रथा कायद्यानं बंद केली. पण आपण जागरणात पाहतो की वाघ्या मुरळी अजून सुद्धा आपलं मनोरंजन करतात, कारण खंडोबाचे उपासक आज देखील वाघ्या मुरळी बनून जागरण करतात. मुरळी पिवळी साडी नेसून कपाळावर भंडारा, गळ्यात कवड्यांची माळ, अंबाडा आणि पदराला बांधलेली घंटी वाजवत नाचते आणि धोतर, सदरा, जॅकेट, गळ्यात वाघाच्या कातड्याची पिशवी, तिच्यात भंडारा, हातात दिमडी काठी घेऊन भंडारा उडवत हबहब करत वाघ्या तिला साथ करतो. तर हे असतं जागरण, जे अनेकांनी आपापल्या घरी अनुभवलं असेल. पण मग गोंधळ काय असतो आणि त्यात वेगळं काय असतं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. गोंधळी लोक देवीचा गोंधळ हे पारंपरिक नाट्य सादर करतात. ज्या प्रकारे वाघ्या मुरळी यांनी आपलं लोककलेतलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलं, त्याच पद्धतीनं गोंधळ्यांनी देखील ते केलेलं आहे. गोंधळी हे देवीचे उपासक आहेत. देवीच्या भक्तांची भटकी जात म्हणून देखील गोंधळी ओळखले जातात. ज्यांचा कुलाचार, कुळधर्म हा देवीचा आहे असं भक्त गोंधळ्यांना बोलावून शुभकार्य प्रसंगी गोंधळ घालतात. गोंधळींच्या रेणुराई व कदमराई या दोन मुख्य पोटजाती आहेत. रेणुराई हे माहूरच्या रेणुकेचे भक्त, तर कदमराई हे तुळजापूरच्या भवानीचे भक्त आहेत. घरातील लग्नकार्य प्रसंगी गोंधळ प्रामुख्यानं केला जातो. जागरणाप्रमाणेच उसाचा मखर करून त्यात देवीचा घट ठेवला जातो. गणेश स्तुतीनं गोंधळाला सुरुवात होते. यात एक मुख्य गोंधळी असतो, तर बाकीचे गोंधळी त्याला साथ करतात. या स्त्रियांचा सहभाग मात्र नसतो. यावेळी संबळ आणि तुंतुन ही वाद्य वाजवली जातात. गोंधळात मुख्य करून काकड्या गोंधळ आणि संबळ्या गोंधळ असे दोन प्रकार पडतात. काकड्या गोंधळ करण्यास सर्वांना मुभा आहे, तर संबळ्या गोंधळ हा फक्त गोंधळी जातीचे लोकच सादर करतात. रेणुराई गोंधळी समोर दिवटी ठेवून तर कदमराई हातात जळता पोट घेऊन संबळ वाजवत देवीची गाणी म्हणतात. गोंधळी गोंधळ सादर करताना आपल्या सांकेतिक करपल्लवी भाषेनं लोकांना चकित करतात. गोंधळात देवीची स्तुती करणारी गाणी, कृष्णकथा, पोवाडे, ग्रामीण भागाचा आविष्कार दाखवणारे गाणी होतात. यात देखील पूर्वरंग आणि उत्तरंग असतात. उत्तरंगात जांभूळ आख्यान, अंबरीश राजा, विक्रम राजा, विनोदी कलाविष्कार, बतावणी, संवाद सादर करून गोंधळी उपस्थितांच्या मनाचा ठाव घेतात. गोंधळींचा पोशाख हा अंगात झब्बा किंवा अंगरखा, कपाळावर हळद कुंकवाचा मळवट, गळ्यात कवड्यांची माळ असा असतो. अंबाबाई गोंधळाला ये अशा पद्धतीनं देवीची गीत सादर करून देवीचा उद्धार केला जातो. त्याच्याच जोडीला अनेक विनोदी गीत देखील सादर केले जातात. संबळाच्या तालावर दिवटी पेटवून एकामागून एक अशी गाणी सादर करत पहाटेपर्यंत हा गोंधळ घातला जातो. तर आता हा झाला साधारण जागरण गोंधळ मधला फरक. पण तुम्हाला माहित आहे का की जागरण गोंधळ का साजरं केलं जातं?
तर पूर्वी माणसाकडे मनोरंजनाची साधनं म्हणजेच टीव्ही, मोबाईल नव्हता. त्यामुळे मग हा जागरण गोंधळ त्यांच्या निमित्तानं माणसं एकत्र यायची, कार्यक्रम व्हायचे आणि आपल्या देवतांच्या इतिहासाचं ज्ञान मिळायचं. पण जसा काळ पुढे सरकला, लोक आपापल्या कामात व्यस्त झाले आणि एकत्र येण्याची प्रथा बंद झाली आणि त्यामुळे त्या जागरण गोंधळाला धार्मिक रूढी परंपरांमध्ये सामील केलं. लोकांनी एकत्र यावं हाच याचा उद्देश होता. आणि आता मात्र अशा कार्यक्रमात मन प्रसन्न होत वातावरण छान होतं. त्यामुळे तुमच्या घरी शेवटचं जागरण गोंधळ कधी झालं होतं आणि तुम्ही कधी देवस्थानी जाऊन गोंधळ घातला आहे का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.